दिनांक 30/1/2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1750 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 17 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3300 रुपये, सर्वसाधारण दर आले 2400 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 16,700 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सर्वसाधारण दर आले 3 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 11,700 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सर्वसाधारण दर आले 450 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 5806 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सर्वसाधारण दर आले 600 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,67,350 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 4450 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 866 क्विंटल. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 850 रुपये. धन्यवाद.